नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, काही दिवसांपूर्वीच महान फलंदाज सुनील गावस्कर यांची मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीत त्यांना कपिल देवविषयी प्रश्न विचारण्यात आला की कपिल देव यांच्याविषयी तुमचं मत काय आहे, तर त्यांची तुलना तुम्ही कुणाशी करता, ते खेळाडू म्हणून तुम्हाला कसे वाटतात, असं सुनील गावस्कर यांना विचारण्यात आलं. त्यावर गावस्कर यांनी जे उत्तर दिलं, सुनील गावस्कर जे म्हणाले ते आपल्या सर्वांनाच विचार करण्यासारखं आहे आणि सगळ्या आणि कपिल देव यांचा यांच्याविषयीचा अभिमान हा वाढवणारा आहे, अधिक वृद्धिंगत करणारा आहे. मंडळी, गावस्कर असं म्हणाले की कपिल देव यांची तुलना, तुम्ही असा प्रश्न विचारायला नको की ते किती गुणवान, कपिल देव यांची गुणवत्ता, त्यांचा खेळ याविषयी प्रश्नच विचारायला नको. कपिल देव हे सार्वकालीन श्रेष्ठ खेळाडू, गोलंदाज, फलंदाज, अष्टपैलू. आणि कपिल देव यांची तुलना त्यांनी सांगितलं की ब्रॅडमन, डॉन ब्रॅडमन यांची कुणाशी तुलना होऊ शकते का, यांच्याशी कुणाची तुलना होऊ शकते का, तर नाही, ना या समहा. तसंच कपिल देव यांच्या बाबतीत आहे की कपिल देव यांची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही, त्यांच्या काळात आणि आजच्याही काळात. पुढील काळात काय होईल हे सांगू शकत नाही, परंतु आजपर्यंत तरी कपिल देव यांच्या तोडीचा अष्टपैलू खेळाडू कुणी तेवढ्या अफाट क्षमतेचा, एवढा जिगरबाज, एवढा चिकाटीचा, एवढ्या क्षमतेचा, एवढ्या गुणवत्तेचा झालेला आहे असं नाही. हे खुद्द सुनील गावस्कर अतिशय तोलूमापून शब्द वापरणारे, कुणाची अचूक मीमांसा करणारे, समीक्षा करणारे असे सुनील गावस्करांसारख्या महान व्यक्तिमत्वाने असे उद्गार काढणं ही कपिल देव यांची खूप मोठी कमाई आहे. आणि कपिल देव यांची गुणवत्ता खरंच केवढी मोठी होती हे सांगणारं आहे. मंडळी, तो काळ जो कपिल देव यांचा होता, एकोणीसशे ऐंशीचं दशक, सत्तर ते ऐंशी दशक, म्हणजे साधारणपणे कपिल देव अठ्ठ्याहत्तर साली संघात आले. त्या काळामध्ये हा फरक असा आहे, म्हणजे इम्रान खान ही एक मोठे पाकिस्तानचे मोठे खेळाडू, जागतिक कीर्तीचे खेळाडू, तर त्यांच्याविषयी आणि कपिल देव यांच्याविषयी बोलायचं झालं तर दोघेही अत्यंत महान, अत्यंत जिगरबाज. म्हणजे जिगरबाजीचं नाव एक कपिल देव, तितकंच नाव एक इम्रान खान. अतिशय उत्कृष्ट गोलंदाज, outswing, inswing, inswing असे आणखीन काही गोलंदाजी प्रकार असतील, त्या सगळ्यामध्ये गुणवत्तेमध्ये दोघांमध्ये कोण श्रेष्ठ असं बोलण्याचं कारण नाही, ठरवण्याचं कारण नाही, तर दोघेही श्रेष्ठ, त्यांच्या त्यांच्या जागी श्रेष्ठच. पण कपिल देव यांचं वैशिष्ट्य असं आहे की कपिल देव या संघात आले अठ्ठ्याहत्तर साली, अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे दरम्यान, त्या काळात संघामध्ये फलन संघामध्ये फास्ट म्हणजे वेगवान गोलंदाज असे फारसे नव्हते. भारताकडे वेगवान गोलंदाज फारसे नव्हते, म्हणजे फारसे नव्हते, कुणीच नव्हतं. भारताची ख्याती कशामध्ये होती तर फिरकीमध्ये, मंदगती गोलंदाजीमध्ये. त्यामध्ये बिशन सिंग बेदी, चंद्रशेखर किंवा असे अनेक खेळाडू तसे होते, व्यंकट राघवन असे खूप होते. परंतु या म्हणजे वेगवान गोलंदाजीमध्ये भारताची ख्याती अजिबात नव्हती. त्यामुळे भारतीय फलंदाज देखील बाहेर गेले, वेस्ट इंडिजला गेले, ऑस्ट्रेलियाला गेले, इंग्लंडला गेले की वेगवान गोलंदाजी गोलंदाजीसमोर खेळताना भारतीय फलंदाजी भंबेरी उडत असे. ह्याच्याकडे भारताचं वेगवान गोलंदाज झालेले नव्हते, होत नव्हते. अशामध्ये कपिल देव भारतामध्ये एक वेगवान म्हणजे मध्यमगती गोलंदाज, मग त्या काळाच्या दृष्टीने ते वेगवान गोलंदाज. कपिल देव एक मध्यमगती, खरं तर मध्यमगती गोलंदाज होते, पण त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये वेगवान गोलंदाजीचं दुर्भिक्ष असताना कपिल देव आले एक अतिशय उंच, धिप्पाड, तंदुरुस्त, व्यायामाकडे, निरोगी आयु आयु निरोगी आरोग्याकडे लक्ष देणारा मनुष्य, असा खेळाडू, अतिशय गुणवान. त्यांचं अशा परिस्थितीत आगमन झालं आणि संघाला त्या काळात त्यांनी जिंकायला शिकवलं, गोल वेगवान गोलंदाजासमोर खेळायला शिकवलं. वेगवान गोलंदाजी काय असू शकते हे आपणा भारतीयांना आणि भारतीय फलंदाजांनी त्या काळातच समजलं, ते कपिल देव यांच्यामुळे. स्वतःमध्ये जिगर होतीच, ती जिगर त्यांनी अन्य खेळाडूंमध्ये उतरवली. खेळाडूंची क्षमता ओळखणं, खेळाडूंमध्ये अचूक गुण हेरणं आणि त्याला त्याच्या गुणांप्रमाणे, क्षमतेप्रमाणे खेळण्यास भाग पाडणं, संधी देणं, अचूक नंबरवर म्हणजे अचूक क्रमवारीवर त्याला उतरवणं. चेतन शर्मासारखा एक सामान्य खेळाडू होता, त्यालाही कपिल देवनी पुढं आणलं, त्याला अचूक संधी दिली, त्यालाही त्याचा क्रमांक त्यांनी बदलवला. अशा अनेक खेळाडूंचं उदाहरण देता येईल. आणि कपिल देवनी जेव्हा त्र्याऐंशीच्या विश्वविक्रम केला, विश्व आपल्याला विश्वचषक जिंकून दिला, खरं तर त्या काळात कपिल देवचं वय किती होतं? फक्त तेवीस वर्ष, तेवीस ते चोवीस वर्ष. म्हणजे एक अगदी म्हणायचं तर कॉलेज कुमार, नुकतंच कॉलेज शिक्षण झालेला मुलगा असतो तेवढं वय. पण त्या वयात जे त्यांनी आपल्यातले अष्टपैलुत्व दाखवलं, गुणवत्ता दाखवली, चाणाक्षपणा दाखवला, कोणता गोलंदाज कोणत्या ठिकाणी वापरणं, कोणता फलंदाज कोणत्या क्रमावर पाठवणं, मंदगती गोल संत गोलंदाज आहे, मंदगती फलंदाज आहे तर त्याला कधी ठेवणं, आणि जर खेळाडू एखादा वेगवान त्याची बॅट आहे, तो जर तडाखेबंद आहे तर त्याला कुठल्या क्रमावर पाठवणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कपिल देव माहीर होते, चाणाक्ष होते, चतुर होते. त्यामुळेच आपल्याला वेस्ट इंडिजसारखा त्या काळात वेस्ट इंडिज म्हणजे बलाढ्य गोलंदाजी, बलाढ्य संघ, त्यांना हरवणं हे फक्त स्वप्नातच.
प्रत्यक्ष त्यांना हरवणं हे शक्यच नसायचं. त्यामुळे ती मॅच जी होती, अंतिम अंतिम सामना जो होता विश्वचषकाचा त्र्याऐंशी सालचा, तो फक्त लोक पाहण्यासाठी गेले, भारत जिंकायची कोणाला अपेक्षाच नव्हती. पण तो चमत्कार सर्वच खेळाडूचा श्रेय त्यात देता येईलच, परंतु सर्वांना श्रेय दिलं ते कपिल देव यांचं जे श्रेय आणि त्यांचं जे कर्णधार, त्यांनी जे कर्णधार म्हणून जी बजावलेली भूमिका आहे ती कधीही विसरण्याजोगी नाही, ती कायम सगळ्यांच्या स्मरणात अजून राहिलेली आहे. याचं कारण भारत त्र्याऐंशी विश्वचषक जिंकेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. ती किमया कपिल देव यांनी करून दाखवली, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या क्षमतेवर. पहिली गोष्ट त्यांचा स्वतः क्षम क्षमतेवर असणारा विश्वास, स्वतःमध्ये असणारा अदम्य आत्मविश्वास, आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्यावर दुसऱ्याचा आत्मविश्वास जागा करणं हे त्यांनी काम काम केलं. मंडळी, इम्रान खान यांचं बोलायचं तर अफाट गुणवत्तेचे इम्रान खान खेळाडू, त्यांनी हेच केलेलं आहे की स्वतःमधली गुणवत्ता त्यांनी सिद्ध केलीच, पण इंजमाम हुक असेल किंवा आणखी इंजमाम इंजमाम हक असेल किंवा आणखीनही खेळाडू त्यांचे होते, एजाज अहमद, सलीम मलिक, जावेद मियांदाद, ह्या रमीज राजा, असे त्या काळातले जे खेळाडू होते, वसीम अक्रम वसीम अक्रम त्यानंतर जी गुणवत्ता दाखवली, सिद्ध झाली ती केवळ इम्रान खान यांच्यामुळे. असे अनेक नावं घेता येतील. ह्या सगळ्यांना इम्रान खानने संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं, पण ह्याच्यातले गुण हेरले इम्रान खान यांनी. त्यामुळे इम्रान खान हे सांगून सामना जिंकणारे, सांगून चषक जिंकणारे. सत्याऐंशी विश्वचषक हरले, सत्याऐंशी विश्वचषक जिंकायचा जिंकता आला नाही, मग ते निवृत्ती जाहीर केली इम्रान खाननी. परंतु अशातच त्यांनी निवृत्ती जाहीर केल्यानंतर गावा त्या पाकिस्तानच्या शहरामध्ये मोर्चे निघाले आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी, मुलांनी, सगळ्यांनीच, खेळाडूंनी आणि अन्य पाकी जनतेने त्यांना इम्रान खान आग्रह केला की अजून खेळावं, मग इम्रान आम्हाला चषक जिंकून द्यावा असा आग्रह धरला जनतेने पाकिस्तानच्या. तर तर इम्रान खाननी तो शब्द त्यांचा खरा करून दाखवला आणि ब्याण्णवचा विश्वचषक त्यांनी जिंकून दाखवला. एकोणनव्वद साली एकोणीसशे एकोणनव्वद साली नेहरूंची जन्मशताब्दी होती भारतामध्ये आणि नेहरू चषक होता. तर इम्रान खान सत्याऐंशी चषक हरल्यानंतर पुनरागमन जेव्हा संघात झालं, त्यानंतर एकच एकोणनव्वदच्या विश्वचषक एकोणनव्वदचा जो नेहरू चषक होता त्यात त्यांनी सांगितलं होतं की हा विश्वचषक आम्ही जिंकणार. आणि हे खरं करून दाखवलं त्यांनी की उपांत्य सामना जो होता, त्यांचा अंतिम सामना होता, त्या तो केवळ इम्रान खान ह्यांनीच जिंकून दिला. मैदानामध्ये तळ टेकून थांबणं, तंबू टेकून थांबणं म्हणजे एक गोलंदाज अष्टपैलू आणि एक खेळाडू चांगले आणि एक फलंदाज म्हणून पण इम्रान खान चांगले, त्यांचं नाव लौकिक होता.
असे जिगरबाज दोघांमध्ये इम्रान खान आणि कपिल देव यांच्यामध्ये फरक हाच आहे की इम्रान खान जेव्हा संघामध्ये आले त्या काळात संघामध्ये अनेक वेगवान गोलंदाज होते, वेगवान गोलंदाजी परंपरा पाकिस्तानला होती, भारताकडे अशी परंपरा मात्र नव्हती. हा एक मुख्य ही एक हा एक मोठा फरक आहे. कपिल देव यांची जी पाच बाद सतरा अशी अवस्था जी झिम्बाब्वे बरोबर झाली, त्यानंतर भारत ते त्र्याऐंशी विश्व विश्वचषकातून बाहेर पडला होता आणि पाच बाद सतरा अवस्था झाल्यानंतर मैदानात आले. त्यानंतर जी खेळी जी आहे ती खेळी गावस्कर यांनी असं सांगितलं त्यानंतर की बी बी सीचा त्या दिवशी संप होता, त्यामुळे ती खेळी कुणाला परत दिसणार नाही, पण आम्ही खरंच भाग्यवान की ही खेळी कपिल देव यांची अप्रतिम, अविस्मरणीय अविस्मरणीय आणि अलौकिक अशी खेळी पाहण्याची संधी आम्हाला लाभली. आणि त्या दिवसापासून सुनील गावस्करांसारखे महान व्यक्तिमत्व कपिल देव यांच्या प्रेमात पडलं. आणि त्या केवळ त्यांच्या खेळीमुळेच, कपिल देव यांच्या एकशे नाबाद एकशे पंच्याहत्तरच्या खेळीमुळेच भारत बाद जो होणार होता विश्वचषक फेरीतून, तो बाद न होता पुढे गेला आणि विश्वचषक जिंकून देण्याचं किमया करू शकला. त्यामुळे असे खेळाडू आणि कपिल देव यांचं वैशिष्ट्य, इम्रान खान आणि कपिल देव यांच्यामध्ये आणखीन एक सांगायचं, दोघे महान खेळाडू, एक चांगले माणूस म्हणून पण पण दुसरी गोष्ट अशी की इम्रान खान अनेक वादंगामध्ये, आता राजकारणात शिरले हा भाग वेगळा झाला, पण त्यापूर्वी खेळाडू असतानाही इम्रान खान अनेक वक्तव्य करत असत. कपिल देव मात्र कधी वक्तव्य त्या काळात त्यांनी केलेली नाहीत, अशी कुठल्या वादामध्ये शिरले नाहीत. खेळावर त्यांचं कॉस कॉन्सन्ट्रेशन म्हणजे त्यांच्या खेळावर एकाग्र चित्त. आणि दुसरी गोष्ट की तंदुरुस्ती. सलग एकशे एकवीस सामने कपिल देव यांनी खेळले, ते असे की त्या एकशे एकवीस सामन्यामध्ये कुठेही खंड नाही, कुठेही त्यांना ते मार लागलाय, जखम झाले किंवा पडलेत म्हणून ते विश्रांती घेतले संघाबाहेर, असं झालेलं नाही. इम्रान खान यांचं मात्र असं झालेलं अनेक वेळा आहे. म्हणजे हे एक आहे की तंदुरुस्ती कशी असावी, शरीर निरोगी कसं ठेवावं, पूर्ण क्षमतेने स खेळात कसं उतरावं आणि कसं न्याय द्यावा आणि स्वतः खेळावं, इतरांना खेळण्यास भाग पाडावं, प्रोत्साहन द्यावं, इतरांमधली ऊर्जा जागी करावी, त्यांना प्रोत्साहित करावं आणि त्यांना आपल्याकडून कशी प्रेरणा मिळेल असा खेळ आपण स्वतः करावा. याचंच नाव म्हणजे कपिल देव. दुर्दम्य इच्छाशक्ती म्हणजेच कपिल देव आणि इम्रान खान दुर्दम्य आत्मविश्वास म्हणजेच कपिल देव आणि इम्रान खान. त्यामुळे हे दोघेही खेळाडू, इम्रान खान आणि कपिल देव दोन्ही खेळाडू आपापल्या जागी हे महानच आहेत. कपिल देव यांच्यावरती म्हणायचं झालं तर कपिल देव एक खेळाडू म्हणून, एक फलंदाज म्हणून आणि एक अष्टपैलू म्हणून जेवढे महान, कर्णधार म्हणून जेवढे महान, तितकेच एक माणूस म्हणूनही कपिल देव महान आहेत.
तेव्हा अशा महान माणसाला, एका चांगल्या माणसाला, चांगल्या खेळाडूला आपणा सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.